नाही का? किती तिथे?
कुठं जातो हे बघ, त्या पाईपाचं पण आला, त्या पाईपात का नाही त्याच्या दगडात त्याला काय कुठं सारा सारा आहे ना दगडात बरोबर हे इथे गेलाय मग हे इकडे मग तिथे गेला.
हा नाग आहे का? तिथे थांबा जरा, लक्ष द्या.
तिकडं आत आहे का तुला जाऊ.
हा है, नागच आहे, नागच आहे मोठा.
हा हा व्यवस्थित लय झालं वाटत आहे ना का
डबा आहे का आपल्याकडे?
डबा नाही इथं.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak Koli. मित्रांनो, मित्रांनो, न्यूटॉक्सिक कोबरा मित्रांनो, फुल साईजचा आहे.
लय मोठा.
काय
लई काढले. अभि चांगला व्हिडिओ करून मला पाठव.
दीपक तोंड इकडे.
याला का डेंजर झालं बरं का.
काय वा, काय
एवढं पण कसं दिसलं.
मी सांगतो काय तर कळशी घेऊन येतो तो कळशी घेऊन. अरे का दीपक येतो मोकळा परत जातोय.
आता चिडलाय तो. दमान रे दमान, माग सर.
त्याला मार
हे यार बरं नाही.
भरणी बघायला लागणार त्याला चांगली.
ए लांब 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 धर, लांब धर.
काय काय गुप्त.
ए.
कुठं झालं?
काय रे बायका कडे काढते ती हा.
मामी कसा आहे?
ते ह्याच्यात जाईल बघला.
त्या काळखात जाईल, काढायला लागेल सगळं मैदानात घे.
का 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 हा.
अरे घालणार आहे कशाला?
बरोबर पाहिजे की औषधाची एखादी.
काय कशाला दहा असं धरलाय, दात कशाला असं धरलाय?
काय असं धरलाय?
त्यांचा धंदाच तो हो,
ते धरणारच आहे.
धरणारेच आहेत ना.
हे बघू शकता तुम्ही, इंडियन स्पेक्टल कोबरा, याला आपल्या भारतीय नाग म्हणून ओळखले जाते मित्रांनो.
हॅलो, कोण आहे का तिथं?
त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं.
कोणाला गाडी?
हा विषारी जातीमधला सर्प आहे, फुल
कोणाला बोलवायचे?
बरं, ये ये तू मधलं ये.
साईजचा आहे, खूपच अग्रेसिव्ह आहे.
किती लांब बघतोय रे.
नाही नाही, ते आता नजर त्यांच्याकडेच.
हो, दुष्काळ केला मी, तू बघितलं का?
कोणी बघितलेला? हा, मला दुसरा नाग.
आम्ही लय दिवसात बघते मी पण बायका भेटी म्हणून
मी पाणी घेऊन येत होतो आणि त्या
हा.
सांगितली नाही.
पाईप शिरत शिरलो.
तर मोबाईल मित्रांनो, ते नागाचं कसं आहे माहिती आहे का, आता फणी काढली म्हणजे ते घाबरले भरपूर घाबरले.
हा बरोबर आहे.
फणी काढली म्हणजे माझ्या जवळ येऊ नको म्हणते ते, एक प्रकार चेतावणी देते ते, माझ्या जवळ येऊ नको, आता तुला मी चावेल. हा, विषारी जातीमधला आहे,
नाही एक साप काय
जिकडे जाईल तिकडे तो जाणार. आणि असं रानात वगैरे तुम्ही काम वगैरे करताना ना लक्ष ठेवत जा बरं का. आता चुकून नाग मग विषारी जाते, मला साप वगैरे काय दिसलं वगैरे चुकूनच चावतो रानामध्ये.
केली.
आवाज करतोय काय?
ते म्हणजे अंगावर येतो मागाचं.
कळशी घेऊन येत होतो.
आणि त्यात काय झालंय, मी गाडीवरून पडल्यापासून ती हाडाचा प्रॉब्लेम झालाय ना,
कळशी
हा.
मला पण जास्त हे करता येत नव्हतं.
बर केळीच्या पंपात बसलो. मी खाली पाणी घेऊन येत होतो.
हा.
ते दिसल्यानंतर मग ह्याला लगेच फोन केला, म्हणून बाबा घेऊन ये. नाही बस.
धरलं कसं काय तुम्ही? करू.
ते त्याला ते ट्रायल लावायचं होता. ते ही शेटची पे आहे ती माउंटेन कारखाना असते ते संपर्क अधिकारी, त्यांना जरा ट्रायल दाखव पाण्यामध्ये.
हा. कशाची?
कशा ट्राय?
उचलून आता धरून दाखव द्या ना.
<laughs>
नाही, हा?
आणि असं जर साप आहे, असं साप जर चुकून आपल्या शेतात किंवा इथं कुठे चावला तर डायरेक्ट आपल्या प्रायव्हेट डायरेक्ट सरकार दवाखाना, आपली चिंचणी आहे, वांगी आहे, कडेगाव, तिथं ज्याचा ह्याचं ट्रीटमेंट होऊ शकतं.
सारखं सारखं.
त्याचं विनम वेगळं असतं, अँटीविनम म्हणून. ते पण सरकार दवाखान्यात, प्रायव्हेट दवाखान्यात काय ठेवत नाहीत ते जास्त, आणि डायरेक्ट तिथं जाऊन ट्रीटमेंट घ्यायची याची. आणि जर कुठलाही साप चावला तुम्ही घेतो परदेशी नको रक्त वाहते म्हणून कापून घ्यायचं किंवा जाम फिट्ट बांधायचं, अशा काही जास्त भानगडीत पडायचं नाही. कापून घेण्याने काय होतं, आपल्या नसा असतात हातावरच्या, हात पूर्ण तुटला तरी चालतोय, पण ही नस कट झाली तर माणूस मरतो, माहिती आहे ना.
एक वेळ त्याला तेवढं एक वेळ.
ते नस कट, त्यासाठी चुकून नसा वगैरे कट होते ते आपल्याला इजा होते, त्यासाठी काय नाही, जर साप वगैरे चावला आपला फळी तुकडा असतो का नाही, फळी तुकडा घ्यायचा, तिथं चावला, इथं चावला तर असं इथं फळी तुकडा म्हणजे पूर्ण पॅक बांधायचं नाही, इथंच बांधायचं फक्त आहे नाही. आणि त्याला जास्त पळवायचं नाही. आपली गाडी असते, इथं चावला तर मला चावला, गाडीवर बसवायचं डायरेक्ट दवाखाना.
होय, ती पांढरी आपली बादली आहे त्याच्यात
नाहीतर भिवून भिवून आहे नाही ब्लड प्रेशर वाढून बीपी वाढून माणूस हे होते. ते काय झालंय, माझा हात दुखते ना माझा, त्याच्यामुळे मला कधी जुळून झालं. आणि साप कुठलाही आहे का नाही, डायरेक्ट नाग चावत नाही, पहिल्यांदा दोन फ्री बाईट मारतं. फ्री बाईट म्हणजे भीती दाखवतं, आणि तिसऱ्यांदा जेव्हा चावायच्या वेळेस चावा घेतो नाही, डायरेक्ट तोंड फासतो नाही, डायरेक्ट पकडतं असं. नाहीतरी भीती दाखवायचं आहे का नाही, आधी पुस्कारते का नाही, ती चावत नाही, ती फक्त भीती दाखवत असते, माझ्या जवळ येऊ नको.
हा. सुरुवातीला.
हा, ते आपण एक प्रकारचे, आपण एखाद्याला जर मारायचं म्हणलं तर डायरेक्ट बांधणं काठी घेऊन अंगावर जातो, मारतो त्याला, तसं एक प्रकार तसं भीती दाखवते ते. नंतर काय करते ते, ते झाल्यानंतर आपले जेव्हा चावायची वेळ आहे नाही, डायरेक्ट दोन फासांना डायरेक्ट पकडतं आणि चावा घेतं. तिथे दोनच दात असते विषयाचे, विषारी सापाच दोन दात इथं मजबूत असते ते दात.
बरं घेऊन येतोस काय गावात मोठ्या? येत जा, येत जा.
वर उडी माराय बघते बघा.
ए, पोचलं पाहिजे रे. पोचलं काय होतंय? माझी उडी नाही.
नाही का माझ्याकडे पिशवी आहे मग.
ते तुम्हाला सोडून पळून का जात नाही बाहेर?
नाही नाग आहे का नाही, तासभर जर आपण असंच थांबलो का नाही, दिवसभर थांबलो तरी अजिबात हलणार नाही.
हा
ते स्वतःला घाबरते, भरपूर घाबरते.
हा हा.
म्हणजे असं नाही की आपण त्याला घाबरतो ते आपल्याला घाबरतो, घाबरून नाही पलीकडले आवाज काढायला लागले.
भीतीनं म्हणत नाही का, तसं घाबरले स्वतःला, फळी काढल्या त्याच्यामध्ये ते पळणार पण नाही. मी त्याला असं जा म्हणलं तरी नाही अजिबात जाणार नाही. ठीक आहे, त्याला कुठं पण सोडू द्या असं. आणि आपण जर इथनं लांब जर गेलो का नाही तेव्हा ते जाणार.
तिकडं चांगला आहे. तो काढा.
त्याला हलवायचं नसतं. तोपर्यंत त्याचं ते सरकत नाही. नाही हलवू नका, हलवू नका, हलवू नका.
येणार बांधा.
कोबरा असतो
बांधा तिथे खाली. धरा की तुम्ही वर ते बांधते.
कोबरा 20-22 फुटाचा असतो तो वेगळा. हे इंडियन स्पॅक्टिकल कोबरा. स्पॅक्टिकल म्हणजे त्याच्या मागाच्या ते नागाच्या मागे ती आकडा बघितला का, मोडले मोठा हा आकडा असतो, तो आकडा त्याला स्पॅक्टिकल म्हणते.
हा हा.
म्हणून ह्या नागाचं नाव स्पॅक्टिकल आहे.
नाना नंबर घ्या तुमच्याकडे.
तुमचं नाव काय?
माझं नाव Deepak Koli,
पोलीसमध्ये?
होमगार्ड म्हणून इकडे गेलो.
बर बर बर. Dipak koli का?
आपण हे बघू शकता आता खूप समोरून मित्रांनो आपण हा स्पॅक्टिकल कोबरा पकडला. केळीच्या मित्रांनो बुडक्यात होता. खूप अग्रेसिव्ह जातीमधला हा सर्प होता. हा विषारी जातीमधला आहे, त्याला भारतीय नाग बोलतात मित्रांनो. आपण व्यवस्थित पकडलाय. आपल्या वांगी गावात मित्रांनो नाना आहेत, नानांच्या शेतात मित्रांनो होता, त्यांनीच कॉल केलता, आपण हा पकडलाय. आता मानवी वस्तीपासून खूप लांब पर्यावरणामध्ये मित्रांनो रिलीज करणार आहे. आणि मित्रांनो असे सर्प चालू प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतोय, असे सर्प चुकूनच चावत असतात. असे सर्प, नाग हा सगळ्यात भेत्रा साप सापामध्ये, असे साप चुकूनच चावत असतात. जर असे साप जर चुकून चावला तर आपण मित्रांनो डायरेक्ट आयुर्वेदिक कोणतंच औषध, झाडपाला किंवा कापाकापी, बांधाबांधी असल्या भानगड न पडता डायरेक्ट मित्रांनो आपला एक मित्र घेऊन मित्रांनो गाडीवरती जाऊन डायरेक्ट आपण सरकार दवाखान्यामध्ये सहायता घेऊ शकतो. तिथंच मित्रांनो जी ट्रीटमेंट होऊ शकते, नाहीतर अन्यथा माणूस वाचू शकत नाही. आणि मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असेल, व्हिडिओला मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
ते जर समजा चावला आणि डॉक्टर लोक म्हणतात की साप मारून घेऊन या तिथं, मग आम्हाला उपचार करायला सोयीचं जाते, मग ती काय काय बरोबर आहे का चुकीचं आहे?
नाही, पहिल्यांदा कसं असतं माहिती आहे का, साप कुठला चावला तो माहिती पाहिजे आपल्याला.
हां
मागाशी तुम्हाला बोललो, ह्या महाराष्ट्रात 52 जाती आहेत सापाच्या.
हां
52 जाती, 4 साप जर सोडले आपल्या, म्हणजे आपल्या ग्रामीण भागात एक 3 साप आढळले फुरसे शक्यतो, एक मण्यार, गोनस, नाग आणि फुरसे, ही 4 विषारी.
हां हां
त्यातला हा नाग विषारी, त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष होतं. साप जर चावला ह्याला मारा आणि परत दवाखान्यात न्या असल्या भानगडीत पडायचं नाही. डायरेक्ट आपल्याला पहिल्यांदा माहिती पाहिजे नाग आहे. अगोदर सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाने आपली भीती म्हणजे की नाही, साप कुठलाही चावला तर माणूस मरत नाही लगेच, भीतीनेच माणूस मरतोय. भीतीने ते बीपी वाढतो, बीपी वाढलं ब्लड प्रेशर वाढतं, रक्तवाहिनी फास्ट झाली की ती विष सगळ्या शरीरात पसरतं. त्याच्यामुळं साप आता हातालाच चावला आपल्या, तर इथनं एक बारकी फळी तुकडा असतो का नाही, दोनशे फळी बांधायची आणि हात असा बांधायचा पहिल्यांदा, आणि गाडीवर बसून डायरेक्ट दवाखाना, साप मारा किंवा कुठलं. आणि बिनविषारी काय काय असे असे पण घडलेत माझ्यासमोर की धामण साप चावलाय आणि जाऊन दवाखान्यात त्यांनी सगळा कालवा केला आणि तो भीतीने पूर्ण घाम घाम झालता, बीपी वाढलेला त्याचा. म्हणजे असे गोनस चावलेले पण भरपूर उदाहरण आहे, ते नाग चावलेले पण आहेत, धामण चावलेले पण. धामण चावून पण काही काही लोक मेले, घाबरूनच मरतात.
घाबरून मारतात.
त्यासाठी साप चावला कुठलाही साप असो, पहिल्यांदा सापाची माहिती पाहिजे तुम्हाला. साप आहे कुठला आहे, नाग आहे, नाग विषारी असतो. गोनस आहे, गोनस माहितीच असेल तुम्हाला, त्रिकोणी तोंडाचं असतं, एक 2.5-3 फुटाचा असतो तो.
यांच्या एरियात धरले की ते मागं.
हा ते गोनस. आणि मण्यार काय माहिती असेल सगळ्याला, ब्लॅक कलर निळसर चकाकी असतो थोडा, तो सगळ्यात विषारी.
तर साप चावल्यानंतर ते कापलं पाहिजे ब्लेडनं म्हणतात, ते बरोबर आहे?
नाही, ते मागाशीच बोललो आपण, साप वगैरे चावला इथं, आता इथंच चावला मला, इथंच चावला तर आपण इथं कुठं कापायचं? इथं जर चावला तर कापणार कुठं आपण?
त्या जागेवरच कापतात ना?
तिथंच कापायला लागणार मग आपल्याला, इथनं कुठं रक्त, मग आपली इथं नासा असते, नासा तुटणार, त्याचा त्रास आपल्याला वेगळाच.
हो हो.
फक्त साप जर चावला का नाही, साबण घ्यायचा, स्वच्छ स्वच्छ धुवून काढायची जखम पहिल्यांदा, स्वच्छ धुवून काढून जरा दोरा बांधून पहिल्यांदा दवाखान्याला.
हां.
बांधल्यावर वर सरकत नसेल का ते? असं.
बांधलं इथं समजा चावलं तर इथं जाम आवळून बांधायचं.
हा थोडं जी आपलं रक्तवाहिनी चालू असते नाही ती जरा पण पूर्ण पण आवळून बांधायचं नाही, नंतर लय त्रास होणार, पूर्ण शिरा चॉकअप होणार, वेगळाच त्रास. पूर्ण नाही, एका बाजूनं फळी बांधायची, वरून हे बांधून पहिल्यांदा दवाखाना, सरकार दवाखान्यात जाऊन त्याची ट्रीटमेंट घेणे.
बरं, नाग असा डंक धरतो म्हणतात ते खरं आहे का? जर समजा दिसला आता.
आता 7 ते 8 वर्ष झाले मी काम करतोय.
हा.
आतापर्यंत किती तर सापासनी, म्हणजे आता ह्यो सापाला स्मरणशक्ती कमी असते.
बर.
सापाला आता आज एकदा जर या बादल्या आपण घर समजूया, घरात जर शिरला का नाही दरवाज्यातनं, परत त्याला कळत नाही आपल्याला त्याच दरवाज्यातनं मागे यायचं आहे.
हा.
सापाला स्मरणशक्ती कमी असते, त्याच्यामुळं साप एकदा जर बघितलं का नाही नंतर विसरतो तो.
मग त्या जागेवर राहत नाही साप?
नाही, जागा म्हणजे एरिया असतात, म्हणजे एरियात तो फिरतोय तिथं, पण नेक्स्ट टाइमला आज मी त्याच्यासोबत हे केलंय, त्याला चिडवले भरपूर, त्याला माहित आहे की मी वाचवायला आलोय, त्याला मी चिडवले.
हा. हम्म. हा.
आज त्याला सोडलं तरी दुसऱ्या दिवशी मला येऊन त्यांना आतापर्यंत 7-8 वर्ष झालं काम करतोय, 800 ते 900 सापांना मी जीवदान दिले, विषाऱ्या बिनविषाऱ्या सगळ्या सापांना.
हम्म. बर बर.
आतापर्यंत एका तर सापांना माझ्यावर कधी डोक धरणं किंवा येऊन चावणं असं कधी नाही.
हम्म.
पकडताना वाचवाय लोक काय करा त्याला माहिती नाही, मग कधी कधी चावाय बघतील. आता तुम्ही बघितले जात मागाच्या किती वेळा मी थोडीच त्याला मारायला आलोय.
होय. म्हणजे सापाला भिण्यास काय कारण नाही.
सापाला घाबरायचंच नसतं पहिली गोष्ट. पण सापाची माहिती पाहिजे लोकांना, सगळ्या माहिती.
हा.
आपण रानात काम करतोय म्हणल्यावर सापाची माहिती थोडीफार पाहिजे आपल्याला. पण आपण रील्स बघत बसतो इकडे तिकडे, थोडाफार वेळ देतो का नाही, थोडाफार सापाचा पण अभ्यास करायचा, विषारी कुठला आहे नक्की. हे 3-4 साप सोडलं का नाही, बाकीचा कुठला साप वेगळा काही येत नाही कुठला. बाकी आपल्या इकडं धामण, घरात नाही कवड्या, तस्कर, नाग, गोनस, मण्यार कधी तर दिसतो. मी एवढे साप सोडलं का नाही, बाकी साप आपल्याकडे जास्त आढळत नाही. म्हणजे सापापासून आपल्याला कुठलाच धोका नाही. साप हा पाहिजे निसर्गासाठी, साप हा वाचलाच पाहिजे. जर असं काय आढळलं तर माझा नंबर आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला जर व्हिडिओ बघायला यूट्यूब चॅनलवरती Dipak koli या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्यावर सर्च करून त्यावर व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आणि माझा नंबर घ्या, असं काय दिसलं तर डायरेक्ट मला फोन करा, म्हणजे मी येऊन त्याला रेस्क्यू करून घेऊन जातो.
ठीक आहे. घेऊन जातो.
दिसल्याबरोबर बाबा फोन केला पहिल्यांदा, त्याला म्हणलं बाबा त्याला म्हणलं.
नाही, तुम्हाला धन्यवाद आहेत बरं का कोळी साहेब, तुम्ही शेतकऱ्यांच्या करता खरंच देवदूत आहे, कारण आम्हाला त्यातली माहिती कमी आहे. तुम्ही जी माहिती दिली.